राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाची जनसंवाद यात्रा धूमधडाक्यात सुरू आहे. काल परवा बीड येथे या जनसंवाद यात्रेचा कार्यक्रम झाला. यात्रा जबरदस्त झाली. नेत्यांची उपस्थिती लक्षणीय होती. भाषणं प्रभावी झाली. पण पालकमंत्री dhananjaymunde यांच्या राजकीय विधानानं राजकीय विश्लेषकांना मात्र बुचकळ्यात टाकले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मागच्या वेळी 4 आमदार होते आणि यापुढेही 4 आमदार राहतील अशा पद्धतीचा विश्वास dhananjaymunde यांनी अजितदादा पवार यांना यावेळी दिला. पालकमंत्र्याच्या या विधानामुळं उलटसुलट चर्चेला ऊत आला आणि कोणाचं तिकीट कटणार, कोणाला कुठे मिळणार, कोणते मतदारसंघ कोणत्या पक्षाला सुटणार याबाबत अंदाज घेणं सर्वांनीच सुरू केलं. बघूयात बीड जिल्ह्याच्या कोणत्या मतदारसंघावर त्यांच्या या विधानाने काय परिणाम होण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. जनसंवाद यात्रेमध्ये अजितदादा पवार यांनी सरकारने केलेल्या विकास कामांचा उल्लेख करत प्रभावी भाषण केलं, पण त्यांनी बीड जिल्ह्याच्या राजकारणाविषयी बोलण्याचं मात्र कटाक्षाने टाळलं. इतर नेत्यांच्या विधानांना फारसं महत्त्व देण्याचं गरज नाही, कारण स्थानिक पातळीवर पालकमंत्री dhananjaymunde यांच्या भूमिकेला जे महत्त्व असणार आहे तेच बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. पालकमंत्री बोलताना माजी आमदार अमरसिंह पंडित यांना उद्देशून बोलत होते. ते म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, तुमच्यासाठी विशेष प्रावधान करण्यात येईल. पालकमंत्र्याच्या या आश्वासनानं भैयासाहेब निश्चितच सुखावले असतील, पण या विधानानं बीड विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते योगेशदादा क्षीरसागर यांच्या काळजाचा ठोका मात्र निश्चितच चुकला असेल. या कार्यक्रमाचं अतिशय चांगलं संयोजन योगेश क्षीरसागर यांनी केलं. त्यांच्या कार्यकर्त्यांनी जागोजागी बॅनरबाजी करत उत्साह देखील प्रचंड दाखवला. कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. त्यामध्ये योगेश क्षीरसागर यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात होती, हे तिथल्या लोकांच्या प्रतिसादावरून सर्वांच्या लक्षात देखील आलं असेल. पण पालकमंत्री dhananjaymunde यांनी एकतर योगेश क्षीरसागर यांचं नाव सर्वात शेवटी घेतलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे बीड विधानसभेमध्ये काय करणार अथवा योगेश क्षीरसागर यांच्यासाठी काय याविषयी मात्र त्यांनी चकार शब्द काढला नाही. आता आपण पालकमंत्र्याच्या या वक्तव्याचा वेध घेण्याचा प्रयत्न करू. 4 मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचे कोणते? तर मागच्या वेळी जे आमदार निवडून आले ते, त्यामध्ये परळी, माजलगाव, बीड आणि आष्टी पाटोदा या मतदारसंघांचा समावेश आहे. गेवराईमध्ये मात्र भारतीय जनता पक्षाचे आमदार लक्ष्मणअण्णा पवार यांनी बाजी मारली होती. पालकमंत्री म्हणाले 4 आमदार करायचे आणि हेही म्हणाले की भैयासाहेब तुम्ही घाबरू नका. या विधानाचा अर्थ असा की गेवराई vidhansabha मतदारसंघ अमरसिंह पंडित यांच्यासाठी मागण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून चालू आहे. पालकमंत्र्याच्या या विधानाला पार्श्वभूमी देखील तशीच आहे, कारण आमदार लक्ष्मण पवार आणि भाजप नेत्या आमदार pankajamunde यांच्यामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये फारसं सख्य नव्हतं हे अनेक जण जाणून आहेत. त्यातच मागील लोकसभेमध्ये प्रचाराच्या मुद्द्यावरून देखील उलटसुलट चर्चा होत आहे. आमदार लक्ष्मणांना यांनी देखील आपली निवडणूक लढण्याची इच्छा नाही असं पक्षाला सांगून टाकल्याची देखील चर्चा आहे. कदाचित हाच धागा पकडून गेवराई मतदारसंघ हा माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस मागू शकते. जर अमरसिंह पंडित यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं गेवराई मतदारसंघ मागून घेतला तर इतर पक्षासाठी ते कोणता मतदारसंघ सोडणार? आणि त्याचं उत्तर अर्थातच बीड मतदारसंघ असंच आहे, कारण इतर सर्व ठिकाणी राष्ट्रवादीचे रनिंग आमदार आहेत. बीड मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीतल्या इतर पक्षांना सोडू शकतो याचं अजून एक प्रबळ म्हणजे कारण आहे, ते म्हणजे लोकसभेमध्ये महायुतीला मिळालेली मतं. आमदार पंकजाताई यांच्याबरोबर भले भले दिग्गज लोकसभेमध्ये असताना आणि त्यांची स्वतःची निवडणूक असताना देखील त्यांना केवळ 65,000 मतांच्या कमी जास्त मतं पडली. त्यामुळं बीड मतदारसंघ कोणतीच पार्टी स्वतःकडे घ्यायला इच्छुक नसेल महायुतीमधली. मराठा आंदोलक मनोज दादा जरांगे यांचाही या मतदारसंघावर सर्वाधिक प्रभाव राहणार आहे आणि म्हणून ज्या उमेदवाराला मनोज दादा जरांगे यांची सहानुभूती मिळू शकते अशा प्रकारचा उमेदवार महायुती शोधेल अशी शक्यता आहे. आणि आज तरी शिंदे सेनेचे अनिल दादा जगताप या स्पर्धेमध्ये आघाडीवर असल्याचं दिसतंय. त्यामुळे स्वतःच्या काकांची साथ सोडून अजितदादा गटाकडे प्रवेश करते झालेले डॉक्टर योगेश क्षीरसागर यांची मात्र पंचायत होणार आहे हे उघड झालंय. पालकमंत्र्यांच्या या विधानामुळे भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्या देखील आशा पल्लवित झाल्या असाव्यात. काही दिवसापूर्वी राजेंद्र मस्के यांनी मनोजदादा जरांगे यांचे आशीर्वाद देखील घेतले, कारण गेवराईची जागा जर राष्ट्रवादी काँग्रेसला सोडली तर बीडच्या जागेवर भाजपही दावा सांगू शकतं आणि जातीच्या समीकरणांमध्ये राजेंद्र मस्के यांना देखील गणित जुळतील असं वाटण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये वारंवार त्यांच्या कार्यकर्त्यांनी भावी आमदार म्हणून राजेंद्र मस्के यांना मिरवलेलं आहे आणि अशा प्रकारे आलेली संधी मस्के हातची घालवतील असं मला वाटत नाही. म्हणजे पालकमंत्र्याच्या या विधानानं डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या अडचणी निश्चितच वाढवलेल्या आहेत.
अजून एक शक्यता अशी आहे की ती म्हणजे महायुती अभेद्य जर राहिली तर शिंदे सेनेला एखादी जागा जिल्ह्यामध्ये देणे आवश्यक आहे आणि रनिंग आमदार राष्ट्रवादीचे 3, भाजपचे 2 अशी परिस्थिती आहे. म्हणजे उरलेली एक जागा शिंदे सेनेला सोडली जाऊ शकते आणि तसा शिंदे सेनेचा आग्रह देखील असेल. म्हणून बीड vidhansabha ही शिंदे सेनेलाच सुटू शकते महायुतीमध्ये देखील. पालकमंत्र्यांच्या म्हणण्याप्रमाणे माजी आमदार अमरसिंह पंडित यांची सोय करायची ठरली तर आष्टी पाटोद्याची जागा भाजपला दिली जाऊ शकते, ही देखील शक्यता नाकारता येत नाही. पण शक्यता कोणतीही घ्या, पालकमंत्र्याच्या बोलण्याचा अर्थ कसाही लावा, बीड विधानसभेची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाला सुटण्याची शक्यता त्यांच्या विधानावरून तरी दिसून येत नाही. त्यामुळे आता vidhansabha लढायचीच या निर्धारानं स्वतःच्या काकांची साथ सोडलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर काय निर्णय घेतात याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.